नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. आज आपण शिकणार आहोत phonic sound. Phonic sound of English letters म्हणजेच इंग्रजी अल्फाबेटमध्ये प्रत्येक लेटर्सचा उच्चार. जसं मराठीमध्ये प्रत्येक लेटरचा उच्चार हा सेमच होतो, जसं र, थ, रथ, आ, ई, आई. जसं एचा साऊंड होतो ॲ, बीचा साऊंड ब, सीचा साऊंड क, डीचा साऊंड ड, ईचा साऊंड ए, एफचा साऊंड फ, जीचा साऊंड ग, एच ह आणि I E. तसंच एनचा साऊंड न, ओचा साऊंड ऑ, पीचा साऊंड प, क्यूचा साऊंड क्व, आरचा साऊंड र, एसचा साऊंड स, टीचा साऊंड ट, यूचा साऊंड अ, व्हीचा साऊंड व, डब्ल्यूचा साऊंड व, एक्सचा साऊंड क्स, वायचा साऊंड य आणि झेडचा साऊंड ज किंवा झ. आता जसं मराठीमध्ये स्वर असतात आणि स्वरांचा वापर करून आपण शब्द वाचू शकतो, शब्द बनवतो, त्याचप्रमाणे इंग्लिशमध्ये सुद्धा वोवेल्स असतात, स्वर असतात. तर हे 5 वोवेल्स आहेत, ए, ई, I, O, U. आणि ह्या वोवेल्सचा उपयोग करून आपण इंग्लिश वर्ड्स वाचू शकतो. जसं CVC इंग्लिशचे 3 letter words हे CVC फॉर्ममध्ये बनतात, कॉन्सनंट, वॉवेल आणि कॉन्सनंट. तर याच्यामध्ये कॉन्सनंट हे 5 वॉवेल सोडून जे बाकीचे लेटर्स आहेत ते कॉन्सनंट म्हणून यूज केले जातात आणि वॉवेल ह्या वॉवेलमध्ये हे 5 वॉवेल्स यूज करून वर्ड्स बनवले जातात.
वाय या लेटरचा तुम्ही सेमी वॉवेल म्हणून उपयोग करू शकता, म्हणजे एकतर कॉन्सनंट म्हणूनही यूज करता येईल त्याचा किंवा वॉवेल म्हणून सुद्धा.
लेटर वर्ड्सची प्रॅक्टिस करून घेणार आहोत. ए टी, ॲट, ॲ ट. त्याच्यानंतर ए एम, ॲ म, ॲ म. ए एन, एचा साऊंड होईल ॲ, ॲ न, ॲ न. ए एस, ॲ स, ॲ स. आता आपण बघूया, हे आहे बी आणि हे ए टी, तर याप्रमाणे होईल ब ॲ ट, बॅट.
CAT क ॲट कॅट. BAN ब ॲन बॅन. क ॲन can. BAM ब ॲम बॅम. CAM क ॲम कॅम.
आता काही 3 letter वर्ड्सची प्रॅक्टिस करून घेऊ आपण. BAT ब ॲट बॅट, ब ॲट बॅट. CAT क ॲट कॅट, क ॲट कॅट. HAT ह ॲट हॅट, ह ॲट हॅट. MAT म ॲट मॅट, म ॲट मॅट. RAT र ॲट रॅट, र ॲट रॅट. CAN क ॲन can, क ॲन can. FAN फ ॲन फॅन, फ ॲन फॅन. MAN म ॲन मॅन, म ॲन मॅन. PAN प ॲन पॅन, प ॲन पॅन. VAN व ॲन व्हॅन, व ॲन व्हॅन. CAP याच्यामध्ये ॲप आहेत, ठीक आहे. AP app. क ॲप कॅप, क ॲप कॅप. MAP म ॲप मॅप, म ॲप मॅप. TAP ट ॲप टॅप, ट ॲप टॅप. LAP ल ॲप लॅप, लॅप. GAP ग ॲप गॅप, ग ॲप गॅप. त्याच्यानंतर ॲग, BAG ब ॲग बॅग, ब ॲग बॅग. TAG ट ॲग टॅग, ट ॲग टॅग. DAD ड ॲड डॅड, ड ॲड डॅड. DAM D DAM ड ॲम डॅम, ड ॲम डॅम. GAS ग ॲस गॅस, ग ॲस गॅस.
तर आजचा व्हिडिओ आपण इथे संपवू. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बाकी वॉवेल त्याच्याबद्दल शिकूयात. Thank you.